बघा ना भावांनो, फायनली बरं का मी आलो आता खाली आणि इथं पाणी वाहते बरं का. इंद्रायणी नदी मोठी, खूप म्हणजे खूप मोठी नदी ही. आणि एक दिवशी जून जुलै मध्ये म्हणजे त्या टायमिंगला पूर्ण नदी ही वाहून गेलती आणि त्याबरोबर हा 1993 मधला पूल असा खाली पडला होता भावांनो. आणि त्या टायमिंगला आहे ना खूप माणसं जखमी झालते भावांनो, म्हणजे खूप माणसं जखमी झालते आणि त्यातले 5-6 माणसं भावांनो अशी वाहून गेलते. 5 गाड्या वाहून गेलते, इकडून 2 गाड्या आलते आणि तिकडून 3 गाड्या आलत्या. अशा ते 3-4 गाड्यामुळे ना दबाव पडला त्या पुलावर जास्त, कारण की जुना पूल आहे भावांनो, इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेला पूल आहे. मग इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेला असल्यामुळे पूल तो.
Hey guys, good morning, welcome to my new blog. बघा भावांनो, आत्ता जस्ट वाजलेत 12 वाजून 10 मिनिटं झालेत भावांनो आणि खूप टाइम झालाय. मला वाटलं नव्हतं एवढं टाइम होईल म्हणून, कारण की ना भावांनो मी आता फ्रेश वगैरे व्हायचं आहे आणि आज आणि भावांनो तुम्हाला असलं ठिकाण दाखवणार आहे म्हणजे मी, कारण की बरं का शेलारवाडी ते शेकडेवाडी, म्हणजे शेलारवाडी ते शेकडेवाडीचा एक ब्रिज आहे तिथला. त्या ब्रिजचं म्हणजे किती भावांनो खूप काळामधला येतो, म्हणजे 1993 मधला आहे. आणि 1993चा ब्रिज म्हणजे जून जुलैच्या महिन्यामध्ये 2025 मध्ये आत्ता पावसाळ्यात भावांनो ते ब्रिज आहे ना पडला होता, म्हणजे ढासळला होता. म्हणजे खूप म्हणजे खूप कंडिशन तिथली बेकार आहे त्या टायमिंगला होती. आपण तिथं गेलो नाही, आज फायनली तिथं जाणार आहे मी. आज गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की ना मी खूप एक्सायटेड आहे बरं का, तुम्हाला खरं सांगतोय, खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे. ज्या टायमिंगला झाली ती गोष्ट त्या टायमिंगला मी गेलो नाही, म्हणजे आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी मी चाललो आहे तिथं. तरी पण खूप डेंजर असेल तेव्हा तर खूप डेंजर झालं भावनो. पेपरला बातमी बितमी ले म्हणजे ले बेकार झालं, ले हाल डवा डेंजर झालं. आणि त्या टायमिंगला लोक वगैरे खूप आलते त्या दिवशी बघायला, तिथे बघायला पण आलते. आणि तिथली अवस्था एवढी खराब झाली आणि त्या टायमिंगला म्हणजे ले मी 2-3 वेळा बघितलं तर एवढं डेंजर कसं काय रे भाव म्हटलं, ले डेंजर झालं म्हटलं. आपण तिथे 100% जाणार आहे आज. आज गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. आणि खूप लांब नाही भावांनो, मी जे रूम करून राहतोय त्या रूमपासून ते तिथलं अंतर, मंदिर आहे तिथलं अंतर फक्त 15 किलोमीटर अंतर आहे, खूप लांब नाही. पण का बघितलं नाही असं माझा विचार होता. आज बघणार आहे फायनली भावांनो मी. चला आता फ्रेश वगैरे होऊ लवकर. फायनली भावांनो फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी, आता जायचंय.
भावांनो फायनली बरं का मी तिकडे जाणार होतो आणि विषय काय झाला, मध्ये माझ्या गाडीचं काम निघलं, म्हणजे आपल्या गाडीचं काम निघलं भावांनो. म्हणजे बघा ना भावांनो फायनली बरं का मी इंदिरा नदीकडे जात असताना आहे ना मला आहे ना भावांनो इथे शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला मला. हो का, ह्या साईडला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि ह्या साईडला भावांनो इथं म्हणजे इंडियन आर्मीचे कॅम्प आहे भावांनो. ह्या साईडला म्हणजे टोटल इंडियन आर्मीचे कॅम्प आहे बघा ना ह्या साईडला, इकडे इकडे पूर्ण ह्या साईडला सगळं सगळं भरलेलं आहे. आणि इथे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इकडं आणि खूप भारी वाटतं बरं का भावांनो असं बघायला. आणि आपण चाललोय भावांनो इकडे ह्या साईडला चाललोय असं.
इकडे जायचं आता. तिथून भावांनो नाही नाही म्हटलं ना अजून 5 किलोमीटर आहे, कारण की तिथे गेल्यावर मी ना लय म्हणजे लय तिथं भारी असणार आहे भावांनो. व्ह्यू आहे ना एक नंबर आहे. कारण तिथलं त्यांना एका माणसाला विचारलं मी, तिथलं पुलाचं काम वगैरे चालू आहे का? ते म्हणले की पुलाचं वर काम काय चालू नाही अजून. हो का, म्हणजे किती भारी बांधलंय एक गार्डन बिर्डन, कंपाऊंड केलेलं आहे इकडे साईडनं असं, साईडनं असं कंपाऊंड केलेलं आहे, पूर्ण लय इटाचं बांधकाम केलेलं आहे इकडे. आणि इथं शिवाजी महाराजांचा आतमध्ये त्याला बघण्यासाठी ना इथून आतमध्ये एंट्री बघा ना, इथं श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्क, म्हणजे ही पार्क आहे भावांनो. का इथून असं जायचं आतमध्ये आणि शिवाजी महाराजांचं असं दर्शन घ्यायचं भावांनो. ही आपले शूरवीर महाराज आपले. आता भावांनो बघा, ह्या साईडला दाखवलं तुम्हाला, बट काय विषय नाही म्हटलं. आता आपण भावांनो तिकडे जाऊ आपण. फायनली भावांनो आहे ना मी इथं आलो बरं का, कुंडमाळा, म्हणजे कुंडमाळाच्या मंदिरापाशी आलोय. तुम्हाला दाखवतो भावांनो इथला पूल. आता बघा ना, ही रस्ता बंद झालाय बरं का, तुम्हाला खरं सांगतो भावांनो. ही आहे ना इथलं ही जी पूल आहे का, म्हणजे 1993 मधला पूल आहे हा. हा 1993 मधला पूल हा बंद झालेला आहे. मध्ये जून जुलै मध्ये ही घटना झाली होती खूप मोठी. आणि बघा ना भावांनो, हा रस्ता बंद झाल्यामुळं पलीकडे जायचं इकडे शेलारवाडी आणि बेंडगेवाडी पलीकडचं. आणि ती बघा ना भावांनो, तुम्हाला दाखवतो, किरटा बघा, किरटा. म्हणजे गाडी जात नाही बरं का भावांनो, तरी लागले अचानक. मला सांगा भावांनो, या गाडी अचानक पलटी बिलटी झाली पलीकड, तर कसं होईल त्यांचं? म्हणजे गाडीचं नुकसान तर आहे, गाडीचं नुकसान होऊ द्या, पण त्या माणसाचं काय होईल त्यांनी विचार केला का थोडा तरी? बघा ना भावांनो, तो ती कसं चालली गाडी, हो का, तुम्हीच बघा भावांनो, हो का, दिसतंय का? म्हणजे जात नाही तरी पण त्यांनी बळ बळ घेऊन चाललेत गाडी, म्हणजे विचार करू शकतात, म्हणजे अजून लय डेंजर भावांनो, हो का. आणि इथला पूल आहे ना, हो का, ती पूल बघा, म्हणजे लोखंडाचा पूल होता का पहिला 1993 मधला जुना एकदम, तर पोगा ते पूल सगळं असं वाहून गेलतं. चला भावांनो, तुम्हाला तिथं गेल्यानंतर दाखवतो अजून. आपली गाडी आधी तर लावली, आधी ते गाडी लावली, कारण की त्यांना विचारलं एका माणसाला मी, गाडी ते लावू शकतो का आपण? ते म्हणले लावा, काय अडचण नाही. आणि ते म्हणले की त्यांना म्हटलं मी पलीकडे जाऊ का मी? ती बोलले की पलीकडे जायला तुम्हाला जमणार नाही, तुम्हाला जायचं म्हणलं ना तो कसं जावं लागेल. तो कधी गाडी चालली की ब्लॅकवाली क्रेटा, तसं जावं लागेल तुम्हाला म्हटलं. तसं एवढं रिस्क नको घ्यायला आपल्याला भावांनो, खरंच रिस्क एवढं घ्यायचं कारण नाहीच ना आपल्याला. मग काय त्यापेक्षा बरं ना भावांनो, तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. बघा मी गाडी तर लावली आपली आणि आपण जाऊ पलीकडे. बघा ना भावांनो, फायनली बरं का मी आलो आता खाली. आणि इथं पाणी वाहते बरं का, इंद्रायणी नदी मोठी, खूप म्हणजे खूप मोठी नदी ही. आणि एक दिवशी जून जुलै मध्ये म्हणजे त्या टायमिंगला पूर्ण नदी ही वाहून गेलती आणि त्याबरोबर हा 1993 मधला पूल असा खाली पडला होता भावांनो. आणि त्या टायमिंगला आहे ना खूप माणसं जखमी झालते भावांनो, म्हणजे खूप माणसं जखमी झालते. आणि त्यातले पाच सहा माणसं भावांनो अशी वाहून गेलते, पाच गाड्या वाहून गेलते, इकडून दोन गाड्या आलते आणि तिकडून तीन गाड्या आलत्या. अशा ती ते तीन चार गाड्यामुळे ना दबाव पडला त्या पुलावर जास्त, कारण की जुना पूल आहे भावांनो, इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेला पूल आहे. मग इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेला असल्यामुळे पूल तो. बघा, आता ही गाडी बघा, ही पिकअप आहे बरं का, हे बघा ही पिकअप आहे. आता ही पिकअपला टेन्शन आहे की मला पलीकडे जायचंय, पण जायचं कसं, कारण आता स्लिप बिलिप झालं बिलं म्हणजे कसलं अवघड आहे बघा ना भावांनो. किती लोक रिस्क घ्यायला लागले, त्यांना माहिती हा पूल पडलेला आहे. त्या टायमिंगला खूप माणसं जखमी झालते, खूप माणसं वाहून गेलते, तरी पण लोक आहेत ना ऐकत नाहीत बघा. हो का, बघा, हे चालले आता कडून दोन टू व्हीलर यायला लागले बघा, दिसतंय का भावांनो? हो का, बघा, दोन टू व्हीलर यायला लागले. तर टू व्हीलर कसं भावांनो, पूर्ण हे झालेलं आहे भावांनो, शेवाळा लागलेला आहे त्याला. म्हणजे खाली जे असतंय ना भावांनो शेवाळा, म्हणजे असं का असं दाखवतो का शेवाळा ही बघा, असं असतं शेवाळा भावांनो, याला म्हणतात शेवाळा. ही त्या ठिकाणी पुलावर आहे ना शेवाळा लागलेलं आहे पूर्ण. शेवाळा लागल्यामुळे ना टायर स्लिप होऊ शकते भावांनो, म्हणजे टायर पण स्लिप होऊ शकते, पण तरी पण लोक रिस्क घ्यायला लागले. आपण चला ना, आपण तिकडे जाऊ आता पलीकडे जरा, मी तुम्हाला दाखवतो बघा. वर काय जायला जमणार नाही, कारण की आहे ना वर तिथं रस्ता बंद केलाय त्यांनी, तिथं ते काटे वगैरे टाकले तर आणि तिथं तारा वगैरे तारांना वगैरे आवळून ठेवलंय, म्हणून ह्या पुलावर ना, ह्या वरच्या पुलावर आहे ना आपल्याला जायला जमणार नाही भावांनो. आपण काय करू माहिती आहे का? तुम्हाला दाखवतो बघा, ही बघा, ही पूल आहे बघा, ही पूल दिसतंय का भावांनो? का बघा ना, हो का, हा पूल आहे पूर्ण, हा पूल आहे, जुना पूल आहे एकदम. हो का, दिसतंय का? हो का, ह्या साईडला इथं कुंडमाळा, कुंडमाळाचं मंदिर आहे भावांनो त्या साईडला, कुंडमाळाचं. हो का भावांनो, आहे ना ह्या आजी ना मासे पकडायला लागले इथं. मासे किती पकडले आतापर्यंत मासे?
काय नाही, आत्ताच आले.
हा?
आत्ताच आले.
आता जस्ट आलं काय? म्हणजे ही पीठ टाकल्यानंतर लगेच मासा सापडतो का? मग तुमचं दररोज काम असतंय का ही, का असंच केव्हा तरी आल्यानंतर करतो?
शेती काम असतं मला.
हा.
आता शेतात माझं
अच्छा अच्छा, असं आहे का? बाबा, किती मासे पकडलं आतापर्यंत? किती मासे पकडलं? चला भाऊ, आता आजीला बोलून झालं, आता बाबाकडे जाऊ जरा, बाबाला विचारू जरा. बाबाला म्हणू की बाबा किती मासे पकडलं? हा, किती मासे पकडलं? बोला की 2 मिनिटं, काय नाही, घाबरू नका, बोला. किती मासे पकडलं?
एक पण नाही.
एक पण नाही?
हो.
किती वेळ झाला आलं?
एक 10 मिनिट झाली.
10 मिनिट झाले येऊन. बर. तुम्ही सारखं दररोज हेच काम करता हो का आपलं शेती वगैरे करता हो मामा?
शेती नाही करत.
शेती करता हो का?
हो.
आणि टाइम भेटल्यानंतर हा काम करता हो का?
हो. गावले ते गावले, काय नाही करत.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुमचं नाव काय मामा?
ते पण काय नाही.
काय म्हणतो?
ते गावडे.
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 गावडे, गावडे.
हा.
मामा, ही जेव्हा घटना झाली ती बरं का, तिथं ते झाल्यानंतर म्हणजे 4-5 महिने झाले ना होऊन, बरोबर ना? 4-5 महिने पावसाच्या टायमिंगला झालेला ना हा?
हा.
हा ना?
आणि नाही तुम्ही.
तुम्ही नव्हता हो? कुठे गेला तुम्ही?
मी गेलो होतो शेती काय.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हा.
बाबा, मी बाबांना विचारलं बरं का, बाबा म्हणतात मला काय माहित नव्हतं, कारण बाबा शेती वगैरे करत होतं, म्हणून बाबांना काय एवढं माहित नाही.
हा.
बट ते ज्येष्ठ आलेत बाबांना, म्हणजे मासे पकडला, ती शेतीच काम करते जास्त करून, कारण की असं काय जास्त काम करत नाही.
काय झालं आम्हाला मालूम नाही.
तुम्हाला?
मालूम नाही पूल पडलेलं.
हा, हा, म्हणजे तुम्हाला माहितीच नाही की पूल पडलेलं आहे.
हा, म्हणजे बापांनी.
मला एक समजा नाही हो.
हा.
तिथं पाणी पडतं बघ खाली, ते पाणी ह्या पुलावरनं बरं ना, खालचं नाही का ते धरण, धरण बारकं?
आहे ना.
त्या धरणावरून गाड्या असं जर वर पलीकडं कसं?
पलीकडे ना.
हा, पलीकडे जायचं, पलीकडे.
म्हणजे ना, तिथे यायचं.
म्हणजे असं जातं ना, असं जाणार ह्या पलीकडे, ह्या गावाकडे. तो कधी पलीकडचं गाव दिसतंय का भावांनो? तिकडे जाणार गाड्या. पण मला समजा नाही की पूल नेमकं किती रुंद आहे खालचा, काही आहे का ते पूल? पूल बारका, त्यामध्ये पाणी पडतंय बघा.
बारीक आहे.
बारका आहे ना तो, लय रुंद नाही ना?
नाही नाही, डबल नाही काही गाणे.
अरे पण वाटतं ना, रिस्क आहे ना थोडंफार. इकडे तिकडे झालं का तिथलं डेंजर काम आहे का? होत नाही.
हा, नाही, आज जाते.
म्हणजे आईस जायचं चांगलं असं आहे का?
आणि तुझी मग आज जाते काय काय जाते.
बर बर.
हा.
पण ती भेव वाटतं हो.
हा.
भेव वाटतंय का नाही मामा? फक्त हाय करा.
गावात आहे, गावात नाही. ते दूर आहे ना.
हा.
देवाला पण हे नाही.
हा.
त्याला लक्ष तिथे जाणार.
नाही, मी इथंच आपलं ब्लॉगवर व्हिडिओ वगैरे बनवतोय. हा, इथं ब्लॉग वगैरे बनवून, व्हिडिओ बनवून आपल्या जातो रूम कडे, कारण माझं कामच ते आहे, मी करतोय ते.
हा.
हा.
बरोबर आहे.
हा हा thank you.
काय द्यायचं नाही काय.
हा.
काय द्यायचं ना, आज जायचं.
हा हा बरोबर आहे. मामाला पण माहित नाही एवढं काय. पण मामाला थोडक्यात विचारलं. मामा, मला एक समजा नाही हो, ते खड्डे कसे काय पडले बरं एवढे एवढे काही खड्डे असले?
कधी येतं ना?
कुठं पाणी येते? हा.
पाणी तिथून पडते.
हा.
सगळ्यात तिथपर्यंत पडते.
हा.
आणि तिथपर्यंत बघा पूर येतो.
अच्छा अच्छा, म्हणजे पूर आल्यानंतर ते असे खड्डे पडतात का?
हा.
हा हा हा. बरं बरं, चांगली गोष्ट आहे. मामाने सांगितलं बरं का मला, कारण की मामाला माहित आहे म्हणून विचारलं मामा मी, कारण की मामाला माहित नसतं तर मामाने कसं सांगितलं असतं. बघा ना, ह्या साईडला पण असं खड्डे पडले ह्या साईडला. इकडे इकडे चला गेलं. हे ते दिसतंय बघा ना भाऊ, मी तुम्हाला दाखवत चला थोडं. इकडे बघा, हे बघा, ह्या साईडला दाखवतो बघा, कसल्या डेंजर सीन आहे बघा ना. कोण आला असन बरं का, कोण आलं नसन तर पण हे बघा ना, लय रिस्की बरं का भावांनो, असं कधी येऊ नका शक्यतो. पूल हा सिमेंटाचा पूल आहे भावांनो. हाच पूल ती 32 वर्ष, म्हणजे हाच पूल 32 वर्ष आलाय भावांनो. सोपं नाही 32 वर्ष येणं मग का भावांनो, सोपं नाही बरं का, तुम्हाला खरं सांगते जे आहे ते. म्हणजे हे बघा ना भावांनो, पूल बघा कसं बांधलंय, दगडावर पण कन्स्ट्रक्शन केलंय आणि कन्स्ट्रक्शन करून असं वर हा पूल साईडला नका त्यात झालं दिसतंय का भावांनो? का सगळं खाली दगड आहे बघा, खाली दगड आहेत सगळे हो का. म्हणजे काय केलंय माहितीये का भावांनो? का पूल बघा कसा बांधलाय हा. बांधताना पण किती डोकं लावलं असं माणसाने, विचार करा ना तुम्ही. असे खाली दगड टाकले, दगड टाकले बघा, सगळे दगड टाकले तर, आणि ह्याच्यावर काय केलं, सिमेंटचं थर लावलाय आणि सिमेंट थर लावल्यानंतर मग सिमेंटचं कॉलम केलंय, आपलं लोखंडाचा पूल बनवलाय. म्हणजे विचार करा कसलं डेंजर काम केले. आता भावांनो आहे ना, आपल्याला जर पलीकडे दर्शन करायला, हा? आपण आधी आधी काय करू भावांनो, पलीकडे जाऊ. मला त्यांना भीती वाटला आहे काय माहिती का? तिथनं बरं का भावांनो, आतापर्यंत 3 ते 4 फोर व्हीलर गेल्या आणि आतापर्यंत 5 ते 6 टू व्हीलर गेल्या. म्हणजे एवढ्या गाड्या जाऊन पण मला भीती वाटायला लागली, कारण की ना पलीकडे यायचं म्हणजे रिस्कीच आहे भावांनो. आणि पलीकडं बघा ना, काही जाळी, तो काही जाळी असं खाली जाळी पडलेले बरं का, तो कधी थार खाल्ला.
थार चालली बघा, थार. थार म्हणजे 4x4. असलं पण सीन आहे भावांनो, खरंच लय डेंजर काम आहे. बघा ना, पाणी लावतात परत धबधबा धबधबा. कसं पाणी पडायला लागले. आणि काय वाहून गेलं नाही का भावांनो, इंग्रजांच्या काळामधला बांधलेला पूल हा. लय डेंजर काम आहे. काही थार चालली आता. आता काय कर माहिती का, टू व्हीलर चालली काही, टू व्हीलर आणि थार. मग किती फटाफट चालली बघा ना काका, दिसतंय बघा. म्हणजे विचार करा काही, कावळे उडून गेले आणि 4x4 हा थार चालले बघा. म्हणजे मी बघतो ना तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडं ठळक दिसत असेल, कारण की कॅमेऱ्यात कसं थोडं बरोबर दिसत नाही, म्हणजे बरोबर गाडीला रस्ता आहे आणि बरोबर चालले असं वाटतंय कॅमेऱ्यामध्ये. पण जेव्हा भावांनो मी समक्ष बघतो ना, की माझी मला माहिती कसं चाललं बघा बघा. म्हणजे निम्म टायर खाली आणि निम्म टायर वर आहे भावांनो त्याचं. बघा, हा. भावांनो, मला वाटायला लागले भीती पलीकडे जायला. आता मला वाटायला लागलं असं की यार इथूनच दर्शन करून घ्यावं आपण, कारण की पलीकडे जायला मला लय म्हणजे लय भीती वाटायला लागली. बघा ना काही पाणी, किती पाण्याचा प्रेशर आहे, किती दबाव आहे पाण्याचा, किती फास्टने खाली पाणी पडायला लागलंय. खाली ह्या ठिकाणी असं पाणी चाललंय बघा ना. आता असं खाली पाणी चाललंय, पण भेव पण वाटायला लागलंय भावांनो मला, लय म्हणजे लय भेव वाटायला लागले. कारण की गाडी आली आता. ट्रॅव्हलर तर त्याला म्हणतात भावांनो ट्रॅव्हलर. अशी पण गाडी चालली आहेत, तर म्हणजे आपण का घाबरावं मग? असं म्हणून चालत नाही भावांनो, हे माझी मला माहिती काय होतंय काय नाही, कारण की पाण्याचं प्रेशर लय. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडंफार वाटत असेल पाणी, थोडंफार पाणी खाली पडत असेल तुम्हाला असं वाटतंय, पण जेव्हा मी समक्ष बघतोय ते, हो का, हो. तो कसं चाललंय बघ. हो, हो. चला दुसरा. ते कधी आली तर टायर फेडणार खाली भावांनो. लय डेंजर काम आहे भावांनो. लय म्हणजे लय डेंजर काम आहे. मला काय वाटायला लागलंय माहिती का भावांनो, त्यांनी काय केलं असेल माहिती का, पलीकडे सिमेंट भरला असेल, पलीकडे कन्स्ट्रक्शनचं थोडं काम केलं असेल पलीकडे साईडला, त्याच्या ह्या पलीकडे थोडं 2-3 फूट पलीकडे त्यांनी कन्स्ट्रक्शनचे काम केलं असेल. आणि ते कन्स्ट्रक्शनचे काम केल्यामुळे ना गाड्या अशा सहज चालल्यात असं वाटायला लागलंय मला आता. इथं डबल सीट आहे, डबल सीट, डबल सीट चालले, डबल सीट. बघा ना भावा, पलीकडे आहे ना मशीन आहे बरं का, मोठे बघा मशीन आहे आणि ते काम चालू आहे, खरंच काम चालू आहे. कारण की ना त्याला मजुरी पण आली भावांनो, म्हणजे 75 कोटी का 50 कोटी काहीतरी अशी मजुरी आलेली आहे. कारण की ह्यांनी ना, म्हणजे पहिलं म्हणजे काय सांगतो भावांनो तुम्हाला सांगतो, म्हणजे जेव्हा पूल पडला नव्हता बरं का, त्या ठिकाणी चांगला पूल होता तेव्हा, त्या टायमिंगला ना सांगतो तुम्हाला भावांनो, त्यावेळेस आहे ना त्यांनी काय केलेलं आहे, ह्या इथल्या पलीकडच्या माणसांनी, इकडच्या माणसांनी ह्यांनी काय केलेलं आहे, खूप वेळा सांगितलेलं आहे सरकारला, म्हणजे पत्र टाकलंय, ही टाकलंय, म्हणजे खूप म्हणजे खूप वेळा सांगितलंय, तरी पण सरकारने काय ऐकलं नाही. म्हणजे विचार करा, त्या टायमिंगला सरकारने ऐकलं असतं तर अशी घटना झाली नसती. पाच माणसं मेलेत भावांनो, पाच, सोपं नाही. वाहून गेलेत पाच माणसं आणि 15 ते 20 माणसं भावांनो जखमी झालेत, म्हणजे जखमी झालेत.
मग सरकारनं तेव्हा ऐकलं असतं तर असे माणसं काय झालं नसतं हालत आणि सगळं काय चांगलं झालं असतं उलट. जेव्हा म्हणजे सरकारला बी कसं माहिती का भावांनो, सरकारला पण केव्हा जाग येते माहिती का? जेव्हा काहीतरी झालं ना तेव्हा सरकारला जाग येते. सरकारला आहे ना असे समजत नाही लवकर. म्हणजे कुठली बी गोष्ट बरं का सांगतो भावांनो, कुठली बी गोष्ट असू द्या, म्हणजे ह्या दुनियामध्ये किंवा हा आपल्या इंडियामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणती बी गोष्ट व्हायच्या आधी सरकार कधी जागा होत नाही. जे जे आहे ते रिअल कंडिशन आहे. सरकार कधी जागा होत नाही. पण जेव्हा पण सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जेव्हा माणसाचे बळी जाते आणि जेव्हा माणसांचे मृत्यू होते आणि जेव्हा माणसांचे वाहून जाते माणसं, त्या टायमिंगला भावांनो सरकारला जाग येते. अशी जाग येत नाही सरकार. फायनली भावांनो, आपण चाललो आता, सगळं बघून झालं इथलं. आपल्या गाडीकडे, तर गाडी आपण लावली. आता जाऊ आपण रूमकडे. आणि इकडे भावांनो हे ना आर्मी कॅम्प आहे बघा, सगळं टोटल एरिया हा पूर्ण आहे ना आर्मी कॅम्पवाला एरिया आहे. कारण आहे ना प्रत्येक ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी. ह्या साईडला पण दोन कॅमेरे आहेत. हा तो ते कोपऱ्याला दिसतं वाचलं तुम्हाला दिसतं, तुम्हाला दिसणार नाही भावांनो. तिथे एक कॅमेरा आहे. म्हणजे असं 100-100 फुटाला, 200-200 फुटाला असे कॅमेरे आहेत. कारण की कॅमेरा असणं गरजेचं आहे भावांनो. कोण आतंकवादी आले, ते आले, ते आले तर बघायला लागतं भावांनो कॅमेऱ्यामध्ये पण. असे काय लगे आपले काय डोळे एवढे नाही तर. चला भावांनो, फायनल आपण जाऊ.
फायनली भावांनो, आत्ता जस्ट रूमवर आलो मी आणि टाईम पण खूप झाला होता भावांनो. तिथं आहे ना फार अंधार होता आलता तिथं, म्हणजे दाखवायला तुम्हाला तिथला व्ह्यू. आणि विषय काय माहिती आहे का भावांनो तिथला, तिथल्या आजोबांना वगैरे विचारलं बरं का मी, मामा हे कशामुळं झालं, काय कारण हे इथलं व्हायचं असं, 1993मधल्या बांधलेला पूल आहे हा. बाबा म्हणले मग आम्हाला काही एवढं माहीत नाही. बाबाला काही एवढं काय माहीत नव्हतं, बाबाला त्यांची भाषा पण मला समजत नव्हतं एवढं काय, म्हणून मी म्हटलं स्वतः मी सांगितलं, मला थोडंफार माहिती होतं मग सांगितलं. मग भावांनो मी ना ते कुंड माळा मंदिरच्या समोर जाऊन फक्त भावांनो दर्शन करून आलो, म्हणजे लांबूनच दर्शन केलं. म्हणजे मला तिथं जायचं होतं पण तिथलं काय जाण्यासाठी मला टाईम पण भेटला नाही. आणि वरून काय झालं माहिती आहे भावांनो, मला रस्ता पण जायला तिकडून, तुम्हाला तर माहिती आहे भावांनो, तिकडून गाड्या वाहत होत्या, त्या साईडला मला चालता येत नव्हतं, कारण की पाणी खूप खाली पडत होतं, म्हणून मला दर्शन करायला भेटलं नाही. पलीकडे साईडला, मंदिराच्या पलीकडे साईडला होतं, मग काम चालू असल्यामुळे ना तिकडे गेलो नाही आपण. चला भावांनो, आपण आता इथंच ब्लॉग आपला एंड करू, कारण की म्हणजे चांगलं झालं बरं का भावांनो. मी प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन ठिकाणी अशाच ठिकाणी चांगल्या ठिकाणी जाणार आहे दररोज, डेली कंटिन्यू असे आपले कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत भावांनो. चलो, I hope आपको ये ब्लॉग अच्छा लगा होगा. लाइक करना और शेयर करना और चैनल को सब्सक्राइब करना. चलो आते हैं नेक्स्ट ब्लॉग में.